हॅलो फ्रेंड्स, माझ्या Little Sky म्हणजेच छोटंसं आभळ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी एक नवीन kavita लिहिली आहे. सध्या इलेक्शनचा पिरियड सुरू आहे आणि आपण सगळेच जण मतदान करणार आहोत. तर मतदान करणारा हा आपल्यासारखा एक सामान्य माणूसच असतो. त्याच्या मनाची व्यथा मांडणारी मी एक kavita लिहिली आहे, ती तुम्हाला ऐकवते. कवितेचं नाव आहे मी एक मतदार. मतदानाच्या वेळी त्यांना माझी आठवण येते फार. मतदानाच्या वेळी त्यांना माझी आठवण येते फार. बाकीच्या दिवशी न दिसणारा मी एक मतदार. मतदान जवळ येताच रस्त्यांची कामे सुरू होतात. महिनो महिने जी उगाचच खेचली जातात. मतदान जवळ येताच रस्त्यांची कामे सुरू होतात. महिनो महिने जी उगाचच खेचली जातात. तासनतास गाडीत अडकून हॉर्न तर वाजणार आणि मग ट्रॅफिकला बळी पडतो मी एक मतदार. बऱ्याच स्वप्नांची हमी देऊन ते खुर्चीवर बसतात. बऱ्याच स्वप्नांची हमी देऊन ते खुर्चीवर बसतात, पण खुर्चीत असं काय आहे की सगळं विसरून जातात. मोडक्या खुर्चीत बसून मग मला सगळं आठवणार. मोडक्या खुर्चीत बसून मग मला सगळं आठवणार. मोडलेल्या स्वप्नांना बळी पडतो मी एक मतदार. त्यांना टॅक्स मिळावा म्हणून मी पै पै मोजतो. त्यांना टॅक्स मिळावा म्हणून मी पै पै मोजतो. छोट्या छोट्या वस्तूंमधूनही पैसे त्यांना देतो. पण जेव्हा मला चणचण भासेल, पण जेव्हा मला पैशांची चणचण भासेल तेव्हा कोण बघणार? तरी दोन्ही हातांनी देत राहतो मी एक मतदार. चांगली नोकरी मिळावी म्हणून वणवण फिरतो. चांगली नोकरी मिळावी म्हणून वणवण फिरतो. दिवसरात्र केलेला अभ्यास फक्त कागदावर राहतो. सुशिक्षित असून शहरात नोकऱ्या कोण देणार? सुशिक्षित असून शहरात नोकऱ्या कोण देणार? तीही आशा मनात ठेवतो मी एक मतदार. महागाई वाढते पण पगार काय वाढत नाही. महागाई वाढते पण पगार काय वाढत नाही. पैसे संपून जातात पण महिना काही संपत नाही. या महागाईची बुरशी दिवसेंदिवस वाढतच जाणार. या महागाईची बुरशी दिवसेंदिवस वाढतच जाणार आणि त्यात फक्त कोण गुदमरतं? मी एक मतदार.
थोडं सोपं जगायचं आहे, आणखी काय अपेक्षा आहे? थोडं सोपं जगायचं आहे, आणखी काही अपेक्षा नाही. सामान्य माणूस आहे मी, कोणी अपराधी नाही. फक्त एक मत देऊन भविष्य त्यांच्या हातात देणार. फक्त एक मत देऊन भविष्य त्यांच्या हातातच जाणार. म्हणूनच पोट तिडकीने बोलतोय, मी एक मतदार, मी एक मतदार. तुम्हाला ही माझी कविता कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you.